मराठी वाचकांनो, महाराष्ट्रात सुभाष पाळेकर शेती पद्धती सुरू व्हावी आणि मग ते यवतमाळ, वर्धा असो की मराठवाडा असो, शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यापासून परावृत्त करण्यासाठी ही कृषी पद्धती काय आहे सहज समजावी म्हणून मी सुभाष पाळेकर यांच्या हिंदी लेखाचे मराठी ट्रान्सलेशन करत आहो. असे करत असताना मला योगायोगाने एक छान लेख सापडला त्यांच्या सहा वर्षापूर्वीचा. त्याला मी प्रस्तावना म्हणून आपल्या लोकांसमोर सादर सादर करत आहो. त्यामुळे यूट्यूबवर आपण हे लेख वाचा, ऐका आणि स्वसाक्षर होऊन आपल्या महाराष्ट्रातील एक कोटी शेतकऱ्यांपर्यंत हे लेख पोहोचवा, ही तुम्हा शेतकऱ्यांना चरण स्पर्श करून विनंती. तर चला आपण आता सोप्या मराठी भाषेत जो लेख सापडला तो वाचूया, ऐकूया आणि आपल्या एक कोटी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचूया. माझ्यासोबत जोराने म्हणा, जय सुभाष पाळेकर. आपल्या वंशाच्या कल्याणासाठी त्यांचं ज्ञान पुढे चाललं पाहिजे. वाचकांनो, हे तुम्ही ऐकून घ्या आणि शांतपणे वाचनसुद्धा करू शकता. मागच्याच लेखात आपण पाहिलं की सुभाष पाळेकर यांना पाच वर देवाकडून मिळाले की जे शेतकऱ्यांना आपल्याला तारू शकतात. जीवामृत, घनजीवामृत, वापसा, आच्छादन आणि ह्युमस, तर अशी ही पाच तत्त्व आहेत वर त्यांना सापडलेत. आणि त्यांनी शेतीला खताची आवश्यकताच नाही हा सिद्धांत सिद्ध करून दाखवला आणि हिमाचल प्रदेशमध्ये त्यांचे हे प्रयोग झालेले आहेत. वाचकांनो, लेखकाची सहा सहा दिवसाची दोन भव्य शिबिरं दोन हजार एकोणीसपर्यंत हिमाचल प्रदेशमध्ये झाली. त्यानंतर दरवर्षी तीन तीन हजार व्यक्तींची शिबिरं राजस्थान, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळमध्ये झालीत. आपण महाराष्ट्रीयन शेतकरी म्हणजे पिकतं तिथं किंमत नसतं. आपल्या अमरावतीचा हा महान आत्मा असून याची आपल्या कोणाला ओळख नाही. आपण आत्महत्या आत्महत्या करत राहतो आणि म्हणून चला आपण आता स्वयंसाक्षर होऊया. आणि म्हणून आपण हे वाचा, याच्या गोष्टी सांगा. जय सुभाष पाळेकर शेतकरी एकमेकाला भेटले की म्हणा, म्हणजे हे ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचत राहील.
सुभाष पाळेकर गाडगे महाराजचा अवतार आहे. ते स्पष्टच म्हणतात की आपल्या शेतीमध्ये रासायनिक खतं, कीटकनाशक, औषध सर्व पाहिजे. मग जंगलातील शेतीला ती का नकोत? तर याची विद्यापीठाजवळ उत्तरं नव्हती आणि याच्यासाठी त्यांनी तीस वर्ष आपलं आयुष्य झिजवलं. ते अत्यंत निर्भयपणे स्पष्ट म्हणतात की कोणत्याही पिकाला आणि फळझाडाला अठ अठ्ठ्याण्णव पॉईंट साडे अठ्ठ्याण्णव टक्के हवा, पाणी, सूर्यप्रकाश हे निसर्गातूनच मिळतं. आपल्याला ते कोणतंही खत द्यायची गरज नसतं. शेतीला खतं द्यायची हा शब्दच मनातून काढून टाका. मात्र आज आपण ते निर्जीव केल्यामुळे हतबल झालेला आहो आणि मग शेती आपल्याला वाटतं की खतं दिलेच पाहिजेत. शेतीला खतं नको हाच आपण या लेखाचा शीर्षक लिहूया. सुभाष पाळेकर ते पुढे म्हणतात की लॅबोरेटरीमध्ये जेव्हा झाडांच्या पानांचं परीक्षण केलं तर त्याच्यामध्ये जंगलमधलं जे पान आहे, स्फु फॉस्फेट, पोटॅश, नत्र ह्या सर्व गोष्टी होत्या. आणि मग हे कृषी विद्यापीठाकडे उत्तर नव्हतं. तर शेती ही स्वयंपोषी स्वावलंबी व्यवस्था आहे, निसर्गाने ती उभी केलेली आहे. हे पी एच डीवाल्यांना कळलं नाही. हा स्पष्टपणा सुभाष पाळेकरच करू शकतात. त्यांनी सिद्ध करून दाखवलं की साडे अठ्ठ्याण्णव टक्के भाग जो आहे हवा, पाणी, सूर्यप्रकाश हे निसर्गातूनच घेतात आणि फक्त दीड टक्का जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत हे जमिनीतून घेतात. आणि मग ते पुढे असं म्हणतात की खतं टाकण्याची बिलकुल आवश्यकता नाही, हे आपोआप सिद्ध होतं. जमीन ही अन्नपूर्ण आहे, अन्नद्रव्याचा महासागर आहे. मात्र त्यासाठी त्यांनी सांगितलं की ह्या ज्या अन्नद्रव्य असतात ती मुळांना देण्याचं काम त्यांचे मित्र कोटी कोटी सूक्ष्म जीवाणू करतात आणि हे कोटी कोटी सूक्ष्म जीवाणू आपण मारलेत म्हणून आज आपले बेहाल होत आहेत. या रासायनिक खतांमध्ये कॅडमियम, आर्सेनिक, पारा हे विषारी द्रव्य आपण टाकतो आणि जमीन निर्जीव करतो.
तर हे लक्ष द्या. पहा शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला <clears throat> विशेष लक लक्ष वेधण्यासाठी हे रेड कलरमध्ये करून लक्ष वेधलं आहे की तुम्हाला जर सजीव जमीन सजीव करायची आहे, विषमुक्त, खतमुक्त, कीटकनाशकमुक्त करायची आहे, तर पहिल्यांदा तुम्हाला शपथ घ्यावी लागेल की मी <clears throat> यापुढे जमिनीत कीटकनाशकं, रसायनं, औषधं टाकणार नाही. दोन मिनटं. तर अशा रीतीनं आपण शपथ घेऊया. समजा तुमच्याकडे पाच एकर शेती आहे तर भले अर्ध्या एकरवर प्रयोग सुरू करा आणि मग हळूहळू हळूहळू पाच वर्षात तुम्ही पूर्ण पाच एकरमध्ये रासायनिक खतमुक्त, कीटकनाशकमुक्त शेती सुरू केलेली असेल. आणि म्हणून मी ही सर्व उठाठेव करत आहो. जय सुभाष पाळेकर. वाचकांनो, हा पहा महत्त्वाचा मुद्दा. आणि या ठिकाणी आपल्याला असं ते सिद्ध करून दाखवतात की त्यांनी अठ्ठ्याऐंशी ते दोन हजार बारा वर्ष तपश्चर्या केली आणि त्यांना असं दिसून आलं की गाईचं शेण, गोमूत्र यामध्ये हे कोट्यावधी जंतू निर्माण करणारी शक्ती आहे, ते किटाणू आहेत जे शेतीला सजीव करू शकतात. आणि त्याला त्यांनी नाव ठेवलं जीवामृत, घनजीवामृत. आणि त्यावरूनच आपण पाच पुढे मुद्दे वर्कआउट केलेले आहेत: जीवामृत, घनजीवामृत, आच्छादन, बीजामृत आणि वापसा. तर ही प्रस्तावना झाल्यावर आता आपण त्यांच्या हिंदी लेखाकडे थोड्या वेळाने जाणार आहोत.